नमस्कार, मी प्रेरणा परब खोत आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील सोमठाणा गावात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. इथल्या अंगणवाडीमध्ये मुलांना दिल्या जाणाऱ्या पोषण आहारामध्ये चक्क किडे, मुंग्या आणि आळ्या आढळलेत. खरं तर शाळेत शिकणाऱ्या लहान मुलांचं आरोग्य चांगलं राहावं, त्यांना पोषण मिळावं म्हणून सरकारच्या माध्यमातून शालेय पोषण आहार हा उपक्रम चालवला जातो. मात्र सोमठाण गावात अंगणवाडीतल्या चिमुकल्यांना दिल्या जाणाऱ्या पोषण आहाराकडे बघता या आहाराला खरंच पोषण आहार म्हणायचं का, असा प्रश्न कोणालाही पडेल. कारण या पोषण आहारामध्ये चक्क किडे फिरताना दिसतायत. अत्यंत निकृष्ट दर्जाचं, खाण्याच्या लायकीचं नसलेलं अन्नधान्य इथल्या अंगणवाडीमध्ये पाहायला मिळालंय. एवढंच नाही तर शिजवलेल्या अन्नामध्ये सुद्धा किडे आढळलेत. इथल्या पालकांमध्ये यामुळं संताप व्यक्त होतोय. एकीकडं पोषण आहार म्हणताना अशा निकृष्ट प्रकारचं अन्न अंगणवाड्यांमध्ये दिलं जातं आणि मुलांच्या आरोग्याशी हा खेळ असल्याचा आरोप इथल्या नागरिक आणि पालकांनी केलाय. संबंधित प्रकाराकडे शिक्षण विभाग आणि महिला बालकल्याण विभागाचं दुर्लक्ष असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. तात्काळ चौकशी करून संबंधित दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी इथल्या नागरिकांनी केली आहे. Bureau report, Kishor Shirsat, Jalna.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.